हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर ही आपली नेहमीप्रमाणे झालेली आहे पूजा. नेहमीप्रमाणे गच्च असा सजलेला आहे आपला देव्हारा फुलांनी. तर मी आज तुम्हाला दाखवते एक रेसिपी. तर हा आहे अर्धा किलो साबुदाणा, रात्री भिजत टाकलेला मी आणि तो टम्मा असा फुगलेला आहे. त्यानंतर इथं घेतलेला आहे तीन ते चार मिरची, ठेचा केला आहे मिरचीचा, फक्त मीठ घेतलं आहे. इथं अर्धा किलो बटाटे मी शिजवून स्मॅश केलेले आहेत. इथं एक ग्लास घेतलेला आहे पाणी. तर आता आता आपण करूया सर्वात आधी कढईमध्ये कढई गरम करायला ठेवली, त्यात एक ग्लास पाणी ठेवलेले आहे. त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आधी. उकळी आल्यानंतर त्या पाण्यात साबुदाणा जो आपण भिजत भिजत घातलेला होता तो साबुदाणा ॲड करायचा आहे पूर्ण. सर्व साबुदाणा टाकून घेतला आहे मी. व्यवस्थित त्या पाण्यात मिक्स करून घ्यायचा तो.
मी टाकणार आहे जी मिरची आपण वाटलेली होती, ठेचा केलेला तो, तसेच मीठ मीठ टाकायचे आहे. मग व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. झाकण व्यवस्थित झाकण ठेवून चांगला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आणि मधून मधून बघायचे पण आहे. तो साबुदाणा असा ट्रान्सपरंट दिसू लागतो. त्यानंतर तो ट्रान्सपरंट दिसल्यानंतर तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. किंचित असा गार करायचा आहे आधी, नंतर आपल्या बटाट्यांमध्ये स्मॅश केलेले बटाटे जे आहेत त्यात तो मिक्स करायचा आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. ह्या अशा पद्धतीने चकल्या केलेल्या खूप सुंदर होतात, सगळ्यांना खूप आवडतात. या ठिकाणी मी वरती टेरेसवर गेलेली, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. मग व्यवस्थित पीठ घेऊन सोऱ्यामध्ये टाकून चकली करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी इथे सर्व चकल्या करून घेतलेल्या.
सर्व चकल्या झालेल्या आहेत. ह्या दोन दिवस मी मस्त वाळू दिल्या उन्हात. अशा पद्धतीने तयार झाल्या आहे आपल्या चकल्या. आता आपण त्या तळून बघूयात. तर मी ते कढईमध्ये तेल ठेवलेलं तापायला. तर बघूया आपली चकली कशी होते. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आपली चकली दुप्पट फुललेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की चकली करून बघा, खूप सुंदर होते. अजून काही चकल्या चकल्या आपण तळून घेऊयात. तर सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.